अभिनेत्री श्रद्धा कपूरने तिच्या सोशल मीडिया हँडलवर फोटो शेअर केले आहेत. या फोटोंमध्ये तिने आर अक्षर असलेले पेंडेंट घातलेले दिसत आहे. ही छायाचित्रे समोर येताच चाहत्यांनी असा अंदाज लावला आहे की तिने राहुल मोदीच्या नावाचे पेंडेंट घातले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून राहुल मोदी हा श्रद्धाचा बॉयफ्रेंड असल्याचं बोललं जात होतं. याच महिन्यात अनंत राधिकाच्या प्री वेडिंगमध्ये दोघेही एकत्र दिसले होते. तू झुठी मै मक्कार, पंचनामा दोन, सोनू के टिटू की स्वीटी या चित्रपटांचे लेखक राहुल मोदी आहेत.
श्रद्धाने गेल्या रविवारी तिच्या इन्स्टाग्राम हँडलवर ही पोस्ट टाकली. या पोस्टसोबत तिने कॅप्शनमध्ये लिहिले, काहीही नाही ब्रो. रविवार असल्याने मी काही करत नाही. या पोस्टवर कमेंट करताना एका चाहत्याने विचारले आहे, आर नावाच्या या लॉकेटचे रहस्य काय आहे? तर दुसऱ्या एका चाहत्याने लिहिले, राहुल मोदी हे कारण आहे. श्रद्धा आणि राहुल लवकरच त्यांच्या नात्याची अधिकृत घोषणा करणार. एका सूत्राने अलीकडेच हिंदुस्तान टाइम्सला सांगितले होते की, श्रद्धा आणि राहुल लवकरच त्यांच्या नात्याची अधिकृत घोषणा करणार आहेत. ते एकमेकांसोबत फोटो काढण्यास घाबरत नसल्याचेही सूत्राने सांगितले. परंतु याचा अर्थ असा नाही की ते सहजपणे त्यांचे नाते सार्वजनिक डोमेनमध्ये आणतील. त्याची अधिकृत घोषणा ते योग्य वेळी करतील.
वर्कफ्रंटबद्दल बोलायचे झाले तर श्रद्धा लवकरच स्त्री दोन मध्ये दिसणार आहे. या कॉमेडी हॉरर चित्रपटात तिच्यासोबत पंकज त्रिपाठी आणि राजकुमार राव देखील असणार आहेत.